नमस्कार मित्रांनो, Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पी एम पोषण शक्ती निर्माण म्हणजेच प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत स्वयंपाकी व मदतनीस यांना करावे लागणार शाळेच्या परसबागेतील व इतर कामे. तर मित्रांनो, आठ प्रकारचे जे कामं आहेत पोषण आहार संबंधित ते या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. शासन निर्णय निर्गमित झालेला आहे, तर काय आहे तो शासन निर्णय ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर त्याला अशा प्रकारे क्लिक करून येणाऱ्या बेलला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला सविस्तर जी आर जाणून घेऊया. मित्रांनो, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत कार्यरत प्र स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या कामकाजाबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा अठरा डिसेंबर दोन हजार तेवीसचा जी आर आहे. त्याआधी दोन फेब्रुवारी दोन हजार अकराला जी आर काढला होता, त्यानंतर हा दुसरा जी आर आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देण्यासाठी राज्यातील विविध शाळांमध्ये मानधन तत्वावर स्वयंपाकी तथा मदतनीस कार्यरत आहेत. सदर स्वयंपाकी तथा मदतनीस यांची नियुक्ती शाळा व्यवस्थापन समितीद्वारे केली जाते. प्रस्तुत स्वयंपाकी व मदतनीस यांना केंद्र व राज्य हिस्सा मिळून प्रतिमहा अडीच हजार रुपये इतके मानधन देण्यात येते. प्रस्तुत स्वयंपाकी तथा मदतनीस यांना शासन निर्णय दोन फेब्रुवारी दोन हजार अकरामधील परिच्छेद नऊमध्ये नमूद केल्याप्रमाणे कामकाज पार पाडावे लागते. प्रस्तुत कामकाजामध्ये शाळा व शाळेचा परिसर स्वच्छ ठेवणे ही बाब नमूद आहे. सदर काम योजनेशी संबंधित कामकाजा व्यतिरिक्त असल्याने प्रस्तुत कामाबाबत स्वयंपाकी तथा मदतनीस कामगार संघटना यांच्याकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. याबाबत स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या संघटनेकडून शासनास वेळोवेळी निवेदन प्राप्त होत असून योजनेव्यतिरिक्त अन्य कामे न देण्याची तसेच स्वयंपाकी तथा मदतनीस यांना कामावरून विनाकारण विना चौकशी कमी न करण्याची मागणी केली जात आहे. त्या अनुषंगाने प्रस्तुत योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या स्वयंपाकी तथा मदतनीस यांचे कामकाज सुनिश्चित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या स्वयंपाकी तथा मदतनीस यांनी पुढीलप्रमाणे कामकाज पार पाडावे. शासनाने निश्चित केलेल्या प्राकृतीनुसार विविध वेळेत पोषण आहार शिजवण्याचे काम करणे, तांदूळ व धान्यादी मालाची साफसफाई करणे, शाळेमध्ये विद्यार्थ्यांना जेवणाच्या जागेवर आहाराचे वाटप करणे, शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी आहाराचे सेवन केल्यानंतर जेवणाच्या जागेसह स्वयंपाकगृहाची साफसफाई करणे तसेच सांडलेल्या अन्नाची विल्हेवाट लावणे, पोषण आहाराकरिता वापरण्यात आलेल्या भांड्यांची तसेच विद्यार्थ्यांच्या ताटाची साफसफाई करणे, पोषण आहाराकरिता आवश्यक असणारे पिण्याचे पाणी भरणे व जेवताना विद्यार्थ्यांना पाणी पुरवणे, शाळा स्तरावर परसबाग निर्मिती व देखभालीकरिता सहकार्य करणे, अन्न शिजवताना वापरलेल्या भाजीपाला विषयक नोंद ठेवणे. तर अशा प्रकारचे हे आठ कामं आता नवीन प्रकारे जे नेमून दिलेले आहेत ते यामध्ये या जी आरमध्ये सांगितलेले आहेत. आणि हा जी आर आपल्या सर्व मुख्याध्यापकांनी आपल्या स्वयंपाकींना वाचून दाखवावा अशी विनंती. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.